सातारा जिल्हा रुग्णालय परिसरात सुरू असलेले निकृष्ट दर्जाचे बांधकाम तात्काळ थांबवा, संदीप जाधव. सातारा जिल्हा रुग्णालय परिसरात चालू असलेले संरक्षण भिंतीचे बांधकाम हे निकृष्ट दर्जाचे असून सदर आरसीसी कॉलम भरताना त्यामध्ये फोम भरलेले आढळून आले आहे. सदर काम हे शासनाची फसवणूक असून सर्वसामान्य माणसांच्या पैशावर टाकलेला दरोडा आहे. बांधकामाच्या ठिकाणी स्वतः उपस्थित राहून त्यांनी ते काम किती निकृष्ट आहे हे दाखवले. सदरचे काम तात्काळ थांबवून संबंधित स्थळाची पाहणी करण्यात यावी. त्रुटी आढळल्यास सदर काम नव्याने ठेकेदाराकडून करून घेण्यात यावे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संदीप जाधव यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांकडे केली आहे.
तर पहा, या भिंती, या पिलरमध्ये फोम वापरलेला आहे. ही किती सुरक्षित भिंत आहे आपण पाहू शकता. हे पहा, हा पूर्ण फोम वापरलाय. त्या कायद्या जनतेच्या पैशाचा कसा दुरुपयोग, कसा मलिदा लाटला जातोय हे पहा. ही सुरक्षा भिंत फक्त नावालाच आहे. इथं बघा, हाताने खडी अक्षरशः उचकटली जाते, हाताने खडी बाहेर निघते. काय याच्यामध्ये सिमेंटचा कुठे अंश आपल्याला आढळतोय का? हे ठेकेदाराला आपण तात्काळ ब्लॅकलिस्टेड करावी ही माझी प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे ओटी भरलेली आहे बघा. तर माझी हीच मागणी आहे की संबंधित ठेकेदार बेंद्रे यांना आजीवन त्यांच्यावरील बांधकाम परवाना रद्द करण्यात यावा आणि एखाद्या चांगल्या कर्तव्यदक्ष ठेकेदाराला हा ठेका देण्यात यावा. अन्यथा मी या विषयातून माघार घेणार नाही, ही विनंती आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.